हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. खरं तर 2 दिवस झालं व्हिडिओ शूट केला नाही मी कसलाच. आणि आज म्हणलं म्हणजे आज खूप मोठेपणा वाटतंय, खूप आनंद वाटतोय. माझा मुलगा माझ्याबरोबर शेतात काम करतोय आज पहिल्यांदा, जन्माला आल्यापासून पहिल्यांदा आज ती माझ्याबरोबर शेतात काम करतोय आणि कोळपतोय आम्ही शेतामध्ये. मी सकाळी त्याला बोलली होती की आपण भाकरी घेऊन जाऊया का शेतामध्ये जेवायला, मस्तपैकी छान वाटेल तुला. तर बोलला नाही बाबा, मी दुपारपर्यंतच करू लागणार आहे तुला, माझा मी दुपारी घरी येणार आहे. तर मी म्हटलं बरं ठीक आहे जाऊ दे. मग दुपारच्या नंतर मला असं पण गुरांच्या वैरण काडीला गुतायला लागतं, मग म्हणलं जाऊ दे दुपारपर्यंत तर दुपारपर्यंत. पण आता शेजारचे जेवायला सुटले ना, तेव्हा मलाच वाटलं आणू का रे दादा जेवायला, आपण जेवायचं का इथं? तर नको मम्मी, मी जाणार आहे आता थोड्या वेळाने घरी. तर आता थोडंसंच राहिले, म्हणजे ते तुकडं संपायला थोडंसंच राहिले. तर त्याचाच विचार बदलला की त्याला असं वाटलं की एवढं सोडून कसं जायचं ना, म्हणून मला म्हणतो की, मी म्हणलं तुला जायचं होतं ना घरी, तर बोलला नाही जाऊ दे सोड, मी एवढं तुला करू लागतो आणि नंतर जातो घरी, असा बोलला. तर मग मी म्हटलं बरं ठीक आहे, मग आता भूक लागली असेल, दुपारची वेळ झाली, मी जेवण आणते, तोपर्यंत तू कोळप थोडंसं राहिलेलं आणि मग आपण जेवूया. मग जेव आणि नंतर तुला कुठं जायचं तिकडे जा. म्हणजे दिवसभर काम करू शकत नाही ना, त्यांनी कधी केलेलं नाही, मग दिवसभर कसं करणार तो आपल्याबरोबर काम. म्हणून मग त्याला दुपारपर्यंत बोली केलेली मी, दुपारपर्यंतच मला करू लाग फक्त. तर त्याचं मन भरलं आणि त्याला म्हणजे त्याचं मन बदललं आणि त्याला वाटलं की आता एवढं थोडंसं राहिले, कशाला मम्मीला एकटीला करायला लावायचं, म्हणून म्हणलं चला मी करू लागतो थोडंसं. तर खूप मस्त असं. आणि त्याला ना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणजे तो म्हणतो आपलं पर्सनल लाईफ आहे ना, कशाला कुठं शेअर करायचे, तुझं ब्लॉगिंग आहे तुझं तू कर बाबा, तुला आमच्यापासून तुला मनाई नाही, पण आम्हाला घेत जाऊ नको, असं त्याचं म्हणणं असतं. तर असो, मी दाखवते जेवणाचा मेनू. पहिल्यांदा आज माझ्याबरोबर माझा पोरगा शेतात जेवणार आहे. कधीच तो जेवला नाही असा शेतामध्ये जाऊन कुणाच्या, म्हणजे स्वतःच्या पण नाही आणि लोकांच्या पण नाही. तर मी काय काय घेतलंय जेवायला सांगते तुम्हाला. बटाटा घेतलाय, आता मी सेल्फी कॅमेरा ऑन केलाय ना म्हणून दिसणार नाही तुम्हाला, म्हणून सांगते. बटाट्याची भाजी घेतली अशी छान मस्तपैकी सुरेख, अरे दिसत नाही, हां ही बटाट्याची भाजी. इकडे घेतली तेल चटणी चपाती, इकडे घेतली लोणच्याची फोड, कांदा, घरचं लोणचं आहे, कांदा आणि दूध भात घेतलाय, शिळा भात आहे, शेरूसाठी घेतलाय, शेरू खाईल शेतामध्ये. आणि इकडे ओल्या शेंगा घेतल्या, जाऊबाईच्या शेतामध्ये शेंगा काढायच्या चालू आहेत ना, तिने काल दिल्या होत्या, बापू आलाय म्हणली त्याच्यासाठी, त्याला बोलवून शेंगा दिल्या होत्या तिने. तर ओल्या शेंगा घेतल्या तोंडी लावायला. तर चला आता शेतात गेल्यावर भेटू, लांबून दाखवेल तुम्हाला, कारण त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. कसा कोळपतोय लांबून, थोडासा टेक घेईल, त्याला न माहीत होता. तर चला भेटूया शेतात गेल्यावर. टाळा लावून घेते. घरी आली, मनीला दूध पाजलं, सशाला खाऊ दिला, सशांना.
आणि आता परत चालली. शेरू पण रानातच आहे, शेळ्या पण रानात नेल्यात आणि गाया निवांत बसले तिकडं. भैरू असतो घरी, त्याला म्हणलं थोडं लक्ष ठेवू इकडून तिकडून. बोला की बाळासाहेब.
काय नाही, काय बोलायचं, काय फवारायचंय काय?
उद्या
आणलं का?
ड्रम भरून ठेवते, औषध आणते थोड्या वेळानं जाऊन.
बरं बरं.
बापू करमाळ्याला जायचं, इथं नाही मिळलं तर करमाळ्यावरून आणीन.
बरं, बापू आलाय काय?
बापू आलेले 2 दिवस झाले की आता.
बघा आता काय कल्पनाच नाही.
ती काय कोळपतोय वर.
होय, चांगलं हाणतोय कोळप.
हा.
वा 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 वा, बरं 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 बरं.
पहिल्यांदाच कोळपतोय.
होय.
ही कसं तोंड लपवतोय बघा की हो का.
ती बघा की तोंड कसं लपवतंय. <laughs> ते लाजत आहे हो, तुम्हाला लाजत आहे ते.
काय काम केलंय? तोंड लपवायसारखं एवढं काय काम केलंय?
ए इकडे बघ, ए इकडे बघ की.
असलं काम करू नाही तोंड लपवायसारखं. मग मग काय
हाय का नाही? इकडं तर आपण लगा 5 तालुक्यात जायचंय की. हा, जाऊ का मग?
बघतोय तिकडनं. हा, मी ड्रम भरून ठेवते, 2-3 सार राहिले भिजवायचं ते बी भिजवते आणि बापू लावीन औषध आणायला.
हा हा.
तर मंडळी आली बरं का कॅनेल बंद वर चढून आणि इथूनच दाखवते. खरंच त्याला नाही आवडत आणि मला नाही असं वाटत की माझं ब्लॉगिंग चॅनल आहे ना, माझ्या कुटुंबाच्या जीवावर किंवा आजूबाजूच्या लोकांच्या जीवावर तर चॅनल नाही चालू केलेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याला ऑकवर्ड वाटतं तर कशाला आपण त्याला घ्यायचं, म्हणून मी तुम्हाला इथूनच दाखवते. कारण ह्या इथल्या ह्या बांधावरून वर चढलं की सगळं पलीकडच्या शेतातून ह्या बांधावरनं म्हणजे कोण आलं कोण गेलं सगळं दिसतंय. मी कॅमेरा ऑन केला तर त्याला समजणार की मम्मी मला दाखवत दाखवत आली, म्हणून मग इथूनच दाखवते. व्हाईट टी शर्ट घातलेला मुलगा माझा आहे आणि बाजूच्या शेतामध्ये दीर पण कोळपतायत, म्हणजे त्यांचं पण कोळपायचं चालू आहे. तर इथूनच दाखवते बरं का. जेवण झालं की साहेबांना आळस घुसला, चालले साहेब घरी.
जेवल्यावर बोलला मला, आता जाम आळस आलाय बाबा, आता आपण नाही करू शकत, आपली कॅपॅसिटी संपली. एवढं कोळपले आणि इकडचं राहिले, इकडचं नाही म्हणजे हा माझ्या वाटणीचा साराच त्यांनी ठेवलाय हा. आणि म्हणजे माझा अर्धा सारा सोडून मी गेलेली ना हे करायला, जेवण आणायला, तर त्यांनी तसंच ठेवला. आता इकडचं चार सारं राहिलं होतं. मला जेवायच्या आधी मला बोलला, मम्मी जाऊ दे राहू दे, मी हे करू लागतो, एवढं कोळपू लागतो. आणि बघा हे एवढे चार सारं ठेवून गेलाय. असू दे चला, एवढं करू लागला एवढं काही कमी नाही माझ्यासाठी. एवढं मोठं रान मी कधी केलं असतं एकटीने. चिंकी चिंकी तिकडं बांधलेत, शेरू शेट इकडे झोपलेत आणि माझं इकडं काम चालू आहे.